जय संविधान. मी प्राध्यापक महादेव कांबळे, भारतीय संविधान जनजागृती चॅनलचे मुख्य संपादक. आपण या आपल्या भारतीय संविधान जनजागृती चॅनलवरती गेल्या रविवारी एपिसोड सतरा, कलम सतरा, आर्टिकल सतरा ही पाहिली होती. तर आज आपण या आजच्या एपिसोडमध्ये भाग अठरा, कलम अठरा, अनुच्छेद अठरा, आर्टिकल अठरा पाहणार आहोत. तर हे अनुच्छेद अठरा, भाग अठरा, कलम अठरा, आर्टिकल अठरा काय सांगतंय की भारत देशामध्ये प्राचीन कालखंडापासून ज्या पदव्या वेगवेगळ्या राजा महाराजांना प्रदान केल्या जात होत्या, ज्या पदव्या त्यांना देण्यात येत होत्या, त्या पदव्या रद्द करणे, त्या पदव्या रद्द करणे म्हणजे पर्टिक्युलर त्या काळामध्ये त्या राजाला रावबहादूर अशी पदवी देणे किंवा उपाध्याय अशी पदवी देणे, अशा वेगवेगळ्या पदव्या त्या कालखंडामध्ये त्या राजा महाराजांना देत होते. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सूक्ष्म मायक्रो अभ्यास करून एक समानतेचा विचार करून त्यांनी त्या आपल्या भारतीय संविधानामध्ये नमूद केलेलं आहे की कोणत्याही व्यक्तीला त्या राज्याने पदव्या दिल्या नाही पाहिजे, जेणेकरून असमानता निर्माण होईल, समानतेला बाधा येईल, अशा प्रकारचं कृत्य त्यांना करता येणार नाही. अर्थात त्या पदव्या रद्द केल्या. जसे की भारतातील कोणत्याही नागरिकाला परराज्याच्या राज्याकडून कोणत्याही पदव्या स्वीकारता येणार नाही, हे आर्टिकल अठरा सांगतंय. त्यामुळे थोडक्यात सांगायचं म्हणजे की आर्टिकल अठरानुसार तुम्ही कोणत्याही परदेशी राज्याकडून त्या पदव्या स्वीकारू शकत नाहीत, त्या पदव्या घेऊ शकत नाहीत, असं आर्टिकल अठरा नमूद करते. तर आपणास हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना, नातेवाईकांना फॉरवर्ड करा. जय संविधान, जय भारत.